आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण भारत देशभरात प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात येतो. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा ग्रामपंचायत या ठिकाणी प्रजासत्ताक दिन सुरू असताना ग्रामस्थ व ग्रामपंचायत प्रतिनिधी यांच्यामध्ये चांगलीच बाचाबाची पाहायला मिळाली. ध्वजारोहण वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा न ठेवल्यानं हा वाद निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. ग्रामपंचायत कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी मोठ्या प्रमाणात जमल्यानंतर काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. येवदा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांनी शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. संबंधित ग्रामपंचायत प्रशासनावर कठोर कारवाई करण्याची मागणी आंबेडकर अनुयायांनी केली. अखेर ग्रामपंचायत प्रशासनानं माफी मागितल्यानंतर तणाव शांत झाला.
शांत शांत राहा, ऐकून घ्या. शांततेत ऐकून घ्या.
याची चूक झाली. आजचा दिवस बाबासाहेबाचा आहे, समजायला पाहिजे. याच्या तुमच्या गाण्यात
शांततेत घ्या, शांततेत, शांततेत घ्या. आणि ग्रामपंचायत मेंबर हे जनतेची सेवा करण्यासाठी आहेत, अंगावर यासाठी नाही आहेत, दमदाटी करण्यासाठी नाही आहेत ग्रामपंचायत मेंबर. आम्ही सक्षम आहोत. शांततेत घ्या. आपल्याला लिखित मा- लिखित माफी पाहिजे, लिखित माफीनामा पाहिजे. आणि आम्ही वातावरण खराब नाही करत आहे. शांततेत घ्या, शांततेत, शांततेत घ्या, शांततेत घ्या, शांततेत.
माफी मागते तर ते स्टेजवर जाऊन.
मी सर्व तरुण बांधवांना शांततेचं आवाहन करतो. आजचा हा आपला दिवस जो आहे प्रजासत्ताक दिन, हा डॉक्टर बाबासाहेबांचा दिवस आहे आणि आपल्याला हा कुठल्याही प्रकारचं याला घटनेला गालबोट न लागता आपल्याला हे शांततेनं पार पाडायचं आहे. ग्रामपंचायतची चूक झाली असेल ती नजर चूक आहे, आपण मोठ्या मनानं यांना माफ करून देऊ आणि आपण आज हा उत्सव आपला आपला जो प्रजासत्ताक दिनाचा उत्सव आहे हा साजरा करू. आणि अमानुभाई दोन मिनिटं येऊन आणि हे जे आमच्या ग्रामपंचायतची जे कडून जी आमची चूक झाली, हे ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून मी या घटनेची आपल्या सर्वांची माफी मागतो. आणि अमानुभाई अमानुभाई इकडे आओ दोन मिनिट, ठीक आहे, ते गेले म्हणते. तरी मला असं वाटतं की आपण सगळं सगळ्यांनी आपण शांत व्हावं आणि आपापल्या कार्यक्रमाला निघून जावं. आता
सगळ्यांनी शांततेत निघून जा, सगळ्यांनी शांततेत आपापल्या कामात निघून जा. आणि ग्रामपंचायतचा ठराव घ्यासाठी होतो इथं. ग्रामपंचायत ग्रामपंचायतने माफी मागा माफीनामा मागितलेला आहे आपण आणि त्यांनी बाबासाहेबांचा फोटोचं पूजनही केलेलं आहे. ग्रामपंचायतच्या वतीने माननीय प्रदीप प्रदीप भाऊ देशमुख यांनी माफी मागितलेली आहे.
तो अपमान आम्ही सहन करत नाही आणि कुलूप लावून देईन ग्रामपंचायतला. हा, कुलूप लावून देईन मी डायरेक्ट ग्रामपंचायतला. पेट्रोल की लागा. त्याला माफी मागायला म्हणा.
शांततेत तंटामुक्ती तंटामुक्ती अध्यक्ष सरपंच साहेबाला घेऊन या आणि शांततेत कार्यक्रम पार पाडा.
गरज नाही ना रिकामे काम करायचे. आता सरपंच गावच्या वतीने माफी मागून राहिले ना, मग मागू तर आमच्या वतीने नाही, आम्हाला सरपंच पाहिजे.
शांततेत पार पाडा.
इकडे इकडे कायला माफी मागायला लावा तुझ्या घरात. नाहीतर ग्रामपंचायतला कुलूप लावी. हा, कुलूप लावीन मी डायरेक्ट ग्रामपंचायतला. नाही तर हातात घ्यायला लावता आम्हाला जाणून बुजून.
ग्रामपंचायतीच्या वतीनं माफी मागितली त्याला फोटो यांना.
याचे पैसे खाऊ द्या, त्याचे पैसे खाऊ द्या, त्या वक्ती वाटत नाही. दप्तर घेऊन गुपचाप खाऊन घेतात.
शांततेत पार पाडा, आपापल्या घरी जा.
निपटलं माझा, निपटलं.
कुठून येतात ते ग्रामपंचायत?
सन्माननीय सन्माननीय सरपंच साहेब हे आज ग्रामपंचायत कार्यालय येवदा यांच्या वतीने माफी जाहीर करतील. मी माननीय सरपंच साहेब यांना आमंत्रित करतो की त्यांनी ग्राम संपूर्ण ग्रामपंचायत कार्यालय येवदा यांच्या वतीने आज माफी जाहीर करावी. मी माननीय सरपंच साहेब यांना आमंत्रित करतो की त्यांनी माफी जाहीर करण्यासाठी इथं स्टेजवर आमंत्रित.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.